नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल एक महत्त्वाची अपडेट महिला व बालविकास मंत्री आदितीजी तटकरे यांनी त्यांच्या ट्विटर हँडलवरती केलेली आहे. तर ती पोस्ट नेमकी काय आहे ती आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील मोठ्या अपडेटबद्दल, तर सुमारे 26 लाख लाभार्थ्यांची फिजिकल व्हेरिफिकेशन म्हणजेच प्रत्यक्ष छाननी सुरू झालेली आहे. याचा परिणाम नेमका काय होणार, चला तर मग सविस्तर जाणून घेऊया. तर आपल्याला माहितीच आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महिलांसाठी सुरू करण्यात आलेली एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेत पात्र महिलांना थेट आर्थिक लाभ दिला जातो. मात्र यात योजनेत मोठ्या प्रमाणावर काही लाभार्थी निकषांनुसार पात्र नाहीत असं प्राथमिक स्तरावर लक्षात आलेले आहे. तर माहिती व तंत्रज्ञान विभागाने दिलेल्या अहवालानुसार जवळपास 26 लाख लाभार्थी योजनेच्या पात्रतेच्या चौकटीत बसत नाहीत. हे सर्व लाभार्थी राज्यातील विविध जिल्ह्यांमधून आहेत. त्यामुळे महिला व बालविकास विभागाने ही यादी थेट जिल्हा प्रशासनाकडे तपासणीसाठी पाठवलेली आहे. आता जिल्हा प्रशासनाकडून फिजिकल व्हेरिफिकेशन म्हणजेच प्रत्यक्ष छाननी सुरू करण्यात आलेली आहे. यात प्रत्येक लाभार्थ्याची माहिती, त्यांचे उत्पन्न, कौटुंबिक स्थिती, पात्रतेचे निकष याची तपासणी केली जात आहे. छाननी पूर्ण झाल्यानंतर कोण खरोखर पात्र आहे आणि कोण अपात्र हे स्पष्ट होणार आहे. तर सरकारने स्पष्ट केले आहे की जे लाभार्थी अपात्र ठरतील त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली जाणार आहे आणि जे पात्र ठरतील त्यांना मात्र योजनेचा लाभ पुढेही कायम मिळत राहणार आहे. ही संपूर्ण प्रक्रिया माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडत आहे. मित्रांनो, या छाननीमुळे खरी पात्र महिलांपर्यंतच या योजनेचा लाभ पोहोचेल ही मोठी बाब आहे. तर तुमचे नाव या योजनेत आहे का आणि छाननीसाठी काही अधिकारी आले आहेत का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ही माहिती उपयुक्त वाटली तर व्हिडिओला लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अजून अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.